हॅलो गाईज, तर जय शिवराय भाऊ. तर मी ब्लॉग आज लय दिवसातून बनवतो, कारण की माझी तब्येत खराब असते म्हणून कुठे जायला नाही भेटलं म्हणा. तर आज आम्ही चाललोय गोरखगड. तर बघू शकता आता आता निघलोय मी घरातून. तर आता पुढे आपले अनिकेत आहे, अजून पाच सहा जण आहेत तिथे. आता जाऊ आपण आता पहिले तिथून मग आपण बाईक घेऊन गोरखगड. काय आता आम्ही घरातून निघलोय, तर आम्हाला शाळेत जाताना भेटलंय दक्ष आणि यश. चला आता आम्ही निघतोय. आमच्या आता मयूर दादा भेटले आम्हाला. जय शिवराय. जय शिवराय. तर संभाजी पाटील आहे, अनिकेत आहे आणि तुषार आहे. तुषार आपल्या सोबत पहिल्यांदा ऍक्ट करतोय, बघू. गाईज आता आम्ही गोरखगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. पाठी बघा आपण कमानी आहे. तर आता इथं आम्ही नाश्ता करायला घुसलो. आता नाश्ता करून मग ट्रॅक करायला आपण सुरुवात करू. गाईज आता आम्ही निघलोय पायथ्याशी, आता आम्ही चढलोय. तर आता आम्ही ट्रॅक चालू केलंय चढायचं. माहीत असूनच कोणत्याही किल्ल्यावर जा, कोणत्याही, तर पहिले आपल्या महादेवाचं मंदिर भेटणारच प्रत्येक किल्ल्यावर. तर आता गोरखगडाच्या आपण पायथ्याशी आपण पायऱ्या चढल्यानंतर आपल्या पहिले महादेवाचं मंदिर भेटतंय. काही आपल्याला आपला महादेवाचं मंदिर आहे, ते आहे मच्छिंद्रनाथ भगवानचं. आपल्या खूप चांगला मंदिर आहे, मस्त छान आहे.
मी नाश्ता करायला थांबलोय मंदिराच्या इथे.
नाश्ता नाश्त्याला भाकरी, भाकरीच्या सोबत चटणी. या बिंदास खा दाबू दाबून आणि वरती पटापट करा.
चला नाही तर आता आम्ही जंगला जंगलात चाललोय, काय समजत पण नाही रस्ता, काय समजत पण नाही बघा. रस्ते रस्त्यात आपल्याला चिमणीचा या दिसेल कचऱ्याचा डबा. कुठे पण किल्ल्यावर जा तर कचऱ्याचा डबा असेल तिथे टाका कचरा. तर आपण सामनी बघतोय हो मच्छिंद्रगड आहे आणि या साईडला आहे तो गोरखगड. गाईज आमच्याबरोबर लय मोठा या झालंय, पाणी खपलंय आमचा आणि खूप ताण लागले आम्हाला. तर आता बा पुढे बघायला गेल्यात अनिकेत सवी. काहीच बघा काय यू भेटतो आपल्याला फोटोशूट साठी. मयूर भाऊ बघा आपले कसं आहे फोटोशूट करतात. काही जंगला जंगलातून जायला लागतो, सह्याद्रीचा सफर काही माणूस. काहीच पाण्याचे टाके भेटतो तिथं बघा. आणि सगळी कसं नाचतात पाण्याचे टाके भेटले म्हणून. बघा निसर्गाचा थंडगार पाणी, सांबा पाणी पितोय बघा कसं. बघा कसा बारीक मुलगा कसा उतरतोय बघा. तर याला आता शिव भक्त करा, लय कमी वयात येतोय बघा. बाबू तुझं नाव काय, तुझी एज किती आहे?
प्रियांश. पायासोड.
तर तुला कसं वाटलं ट्रॅक करताना, मजा आली?
मस्त. मजा आली.
तर पुन्हा येशील डबल?
ये आठवण आहे त्या चंदेरी पण गेल्या.
जय शिवराय. चंदेरी पण गेलाय बाबू, जय शिवराय.
मग नेक्स्ट
मलंगगडाला भेट भेट देऊ शकत आहे का?
कर्नाळा तीन चार वेळा
श्री मलंगगडाला भेट दादा, श्री मलंगगडाला भेट देऊ शकत आहे का? श्री मलंगगड.
मलंगगड, तुम्ही मलंगगडचे आहेत?
हा
मी तळोजामध्ये जॉबला आहे.
मला.
इथे पोहोचलो आपण आता. शिलेदा महाद्वाराच्या आतमधून आता आपण घुसलोय. तर या पायऱ्या बघा. तर आपण आता वरती जायचं आपण.
आता का माहित नाही, आम्ही तर चढलो होतो पायऱ्यांवर. वरती थोड्या खराब पायऱ्या आहे. आणि हा माहित आहे, कारण का इथं शिडी आहे, शिडीवरून तिथं पण रॅपलिंग भेटतो का बघ.
तर प्राचीन काळातलं दगडी गुफा बघा. टाके आहेत आहे इथे. इथे आले साप नाही आहेत, ते मासे बी नाही तिथे बघा. काहीच पाण्याचे टाके आहेत इथे पिन की त्यांचं साप सुद्धा नाही आली, शेवली पडलेली आहे. तर पाणी अजून प्यायच्या लायकीचं नाही आहे. सामनी बघतोय हो, मच्छिंद्र घर आहे. तर आम्ही एकदाची पोचलो भैरव घरला. तर महादेवाचं मंदिर आहे. वरती भगवा झेंडा आहे. ब्लॉक नमो नमो. तसंच आपल्याला गोरखगडवर आणि भेटलाय. आपल्या किल्ल्याकडे माहिती आहे.
या किल्ल्याचा उपयोग घाट मार्गावर रक्त ठेवायला करायचे आणि इथे वरती गोरखगड आहे आणि गोरखगड आहे. आता आपल्याला दिसणार नाही कारण तर एक मंदिर आहे आणि पाण्याच्या टाक्या बऱ्याच आहेत, त्या आपण बघू.
जय शिवराय. आता माझा फोनमध्ये चार्जिंग नाही, तर मी दुसऱ्याच्या फोनमध्ये आता शूट करतो. इथेच मी ब्लॉग then end करतो, कारण का माझा फोन स्विच ऑफ झाले. आवरा केलंय. जय हिंद, जय शिवराय.